प्लॅटफॉर्म नंबर दोन वर पेप्सी राजधानी एक्सप्रेस येणार आहे, सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्यावे अशा पद्धतीची अनाउन्समेंट जर आपण याच्यापुढे ऐकली तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं बिलकुल कारण नाही. कारण आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी रेल्वे बोर्डाने आता अशा पद्धतीच्या मोठ्या कॉर्पोरेट ब्रँड्सना मीडिया हक्क विकण्याचा निर्णय घेतला आहे. अशा प्रकारचा प्रस्तावही रेल्वे प्रशासनाने तयार केला आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या रेल्वे बोर्डाच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मान्यता मिळण्याची शक्यता आहे. या प्रस्तावानुसार एका विशिष्ट एक्सप्रेसचे किंवा मेलचे मीडिया हक्क एका विशिष्ट कंपनीला देण्यात येतील आणि त्या एक्सप्रेसमध्ये किंवा त्या एक्सप्रेसच्या नावामध्ये त्या कंपनीचा ब्रँडचा वापर करण्याचीही मुभा राहील असं कळतंय. पाच राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत, त्या पार्श्वभूमीवरती रेल्वेचं उत्पन्न वाढवावं अशा पद्धतीचे निर्देश केंद्र सरकारने रेल्वे प्रशासनाला दिल्याचं कळतंय. पण याच वेळी भाडेवाढ करून हे उत्पन्न वाढवण्यात येऊ नये अशा पद्धतीची ही सूचना पंतप्रधान मोदींनी त्यांना केल्याचं कळतंय. रेल्वेचं उत्पन्न वाढेल का नाही वाढणार हे येणारा काळच ठरवेल. पण आपल्या देशामध्ये नामकरणाचा प्रश्न जरा जास्तच सेन्सिटिव्ह असतो, त्याच्यामुळे एका विशिष्ट एक्सप्रेसला हेच नाव का दिलं या मुद्द्यावरती जर एखाद्या राजकीय पक्षाने यापुढे आंदोलन केलं तर त्याच्याविषयी आपल्याला नवल वाटायला नको. सध्या तरी याविषयी अधिक माहितीसाठी loksatta डॉट कॉमला भेट द्या.